नमस्कार, Questions in mind या यूट्यूब चॅनलमध्ये मी dr sarvesh soman पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आजच्या या पॉडकास्टमध्ये आपल्याला जे पाहुणे डॉक्टर म्हणून आलेले आहेत, आयुर्वेदाचा प्रचार करण्यासाठी ज्यांची अनेक ठिकाणी व्याख्यानं होतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो रुग्ण ज्यांनी यशस्वीरित्या बरे केलेत, असे Dr. Shashikant Kumbhar sir. Sir, मी पुन्हा एकदा आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
एक चांगला मेसेज जाईल. बऱ्याच वेळा रुग्णांना काय होतं की मी म्हटलं जसं टेन्शन येतं, कोणाला दाखवायचं, काय करायचं हे कळत नसतं, इमर्जन्सीज येतात आणि तोच आपला आजचा विषय आहे की Emergency मध्ये आयुर्वेद काम करतो का आणि critical illness म्हणजे काय, या विषयावर आज आपण चर्चा करणार आहे आणि आम्ही तुमचं मार्गदर्शन घेणार आहे, जाणून घेणार आहे. आता मला सांगा, critical illness म्हणजे काय?
आता Emergency आणि critical illness ह्या थोड्याशा एकमेकाला संलग्न असलेल्या गोष्टी आहेत. Emergency अशा गोष्टीला म्हणता येईल की ज्याच्यामध्ये तुम्हाला लगेचच्या लगेच एखादं काम करावं लागेल जीव वाचवण्यासाठी सुद्धा.
बरोबर.
आणि क्रिटिकल इलनेसमध्ये आजार इतक्या मोठ्या प्रमाणात असतो की सलग काही दिवस सतत तुम्हाला त्याच्यावर काम करत राहावं लागतं. critical illness हा लेंगदी असू शकतो आणि Emergency ही आत्ता उद्भवलेली, अचानक उद्भवलेली ॲक्यूट कंडिशन असू शकते.
critical illness म्हणजे कुठल्या कुठल्या टाईपचे आजार येतात, किंवा म्हणजे बाबा हे हे आजार असतील तर ह्याला आपण critical illness म्हणू शकतो, किंवा एक त्याची काही उदाहरणं आपण देऊ शकता का? म्हणजे कुठल्या ह्याला हे करायचं?
critical illness कशाला म्हणता येईल की समजा लिव्हर फेल्युअर आहे, कॅन्सरमध्ये आत्ता कॉम्प्लिकेशन झालेलं आहे आणि त्या कॉम्प्लिकेशनमध्ये पेशंट आहे, किंवा किडनी फेल्युअर आहे, किडनी फेल्युअरचे कॉम्प्लिकेशन चालू आहेत आणि त्यासाठी पेशंटला ICUत आणलं गेलंय की ज्याचं डायलिसिस करण्याची पण आवश्यकता आहे, पण त्याच वेळा त्याला हृदयाचा आणखी काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे.
आणि
तर तो दोन्ही एकत्र कॉन्कॉमिटंटली चाललंय, त्यावेळेला ते ट्रीट करणं जरा क्रिटिकल असतं, कारण काही औषधं असतात ती किडनी फेल्युअरला चालत नाहीत.
बरोबर, ओके.
आणि त्याच वेळा जर समजा हृदयाच्या भोवतीनं पाणी साठलेलं आहे किंवा फुफ्फुसात पाणी साठलं आहे आणि त्याच्यामध्ये इन्फेक्शन दिसत आहे, तर त्यावेळेला अँटीबायोटिकची पण गरज आहे. तर अशी ज्यावेळेला परिस्थिती उद्भवते तर ती क्रिटिकल गोष्ट असते, म्हणून त्याला critical illness म्हणायचं.
critical illness मधनं Emergency उद्भवू शकते.
हा, मग ज्यावेळेला Emergency उद्भवते म्हणजे ज्यावेळेला हार्ट आत्ता एकदम अचानक ह्या क्षणी बंदच पडलेला आहे आणि त्याला डिफिब्रिलेशन करावं लागतंय किंवा त्याला पुनरुज्जीवित करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, तर ती उद्भवलेली ती Emergency परिस्थिती आहे. किंवा एखादा स्नेक बाईट आहे, साप चावून आलेला पेशंट आहे, आता ते क्रिटिकल परिस्थितीतच तो आलेला आहे ऍक्च्युली, पण आता त्या साप चावलेल्या बाईटमुळं त्याला न्यूरोलॉजिकल सिम्पटम मोठ्या प्रमाणात दिसायले आहेत आणि त्याचा आता श्वास बंद पडत चाललाय.
बरोबर.
अशा वेळेला ICU मध्ये Emergency त्याला जर इंट्युबेशन करावं लागलं, कृत्रिम श्वासोच्छ्वास तयार करायला लागली, तर ती Emergency गोष्ट आहे.
आणि Emergency ला असं काही हे नाहीये की एखाद्याला critical illness नसेल तरी सुद्धा त्याला वैयक्तिक वेगळी Emergency येऊ शकते.
हा, येऊ शकते. जसं अपघात गोष्ट असतात की अचानक
अपघात किंवा हृदय, आता तुम्ही मगाशी म्हणालात की एखाद्याचं हृदय बंद पडलं तर म्हणजे आपण यावर बरोबर, आपण हा पण एक मोठा विषय आहे कार्डियाक अरेस्ट.
हा चांगला चालता बोलता माणसाला पण अचानक Emergency उद्भवू शकते. हो,
पण एखाद्याला कार्डियाक अरेस्ट किंवा ज्याला मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणतात तर ते बसलं तर त्याच्यासाठी त्याला आधी critical illness असेलच असं पण काय नाही.
नाहीये, नाही, तसं पण आवश्यकता नाही आहे,
बरं, Emergency मध्ये आता जर एखादा रुग्ण आला तर मुळात म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो ॲज अ कॉमन पर्सन की एखादी Emergency आहे हेच मुळात लोकांना कळत नाही.
कळत नाही. बरोबर,
मग ही कशी ओळखायची? कारण बऱ्याच वेळा अंगावर काढलं जातं आणि ती Emergency असते, it is alarming sign, पण लोकांना कळत नाही की हे काय आहे.
समजत नाही. बरोबर बरोबर.
तर मग ती साधारण एक ढोबळमानानं कसं लक्षात घ्यावं की बाबा it is a call urgent?
आता ही जी Emergency आहे ही ओळखण्याचा सगळ्यात सोपा पर्याय सांगतो. कुठलाही जीव वाचवायचा असेल तर पहिली गोष्ट असते एअरवे. म्हणजे समजा एखाद्या रुग्णाला श्वास घ्यायलाच आता त्रास होतोय, ही सगळ्यात पहिली Emergency. मग त्यानंतर हार्ट अटॅकमध्ये तुम्हाला छातीला दडपण आल्यासारखं वाटणं किंवा छातीत दुखणं हे असू शकतं. तिसरी गोष्ट अशी असू शकते की पेशंट बेशुद्धच पडलेला आहे. तुम्हाला दिसतं की समोर पेशंट रिस्पॉन्ड करत नाही, तुम्ही हाक मारताय त्याला, बाबा काका दादा असं म्हणून बोलवत आहे आणि तो कसलाही रिस्पॉन्ड देत नाही आहे, तर ती Emergency असू शकते. त्यानंतर एखाद्या वेळेस ड्राउनिंग आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये आपलं पेशंट बुडालेलाच आहे आणि त्याला आपण पाण्यातनं बाहेर काढलेलं आहे, हां, त्यावेळेला जे तो श्वास घेत नाही, त्याचा अडकलाय, तो थंड निश्चेष पडलाय, ही Emergency असू शकते.
बरोबर, पाण्यातून
आता ही समोरासमोर ओळखण्यासारख्या गोष्टी असतात.
बरोबर,
पण काही गोष्टी असतात ज्या Emergency म्हणण्यापेक्षा critical illness मध्ये तो गेला असं ओळखत नाहीत. उदाहरणार्थ किडनी फेल्युअरचा पेशंट, मी असे पेशंट कित्येक बघितलेले आहेत की ज्यांना किडनी फेल्युअर आहे, त्यांना काहीच माहीत नाही ते, आणि अचानक ते डोंगर चढा लागलेत आणि त्यांना धाप लागायला लागले, आणि ज्यावेळेला ते हॉस्पिटलमध्ये जाऊन ऍडमिट झालेत, पायांना त्याच्या अजिबात सूज नाही.
धाप लागायला लागला.
म्हणजे किडनी फेल्युअरमध्ये खरं तर पादशोथ म्हणजे पायांना सूज यायला पाहिजे, पण अशा पेशंटला काही न होता डायरेक्ट किडनी फेल्युअर डिटेक्ट झालेलं मी पाहिलेलं आहे. तर हे प्रत्येक अवयवानुसार त्याची लक्षणं वेगळी वेगळी राहतील, पण पेशंटला कॉन्शियस असणं म्हणजे तो आपल्याला रिस्पॉन्ड करणं महत्वाचं आहे, श्वास त्याला घेता येणं ही एक गरजेची गोष्ट आहे.
बरोबर.
ह्या दोन गोष्टी नेहमी आपण ऑब्झर्व करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की आता क्रिटिकल गोष्टीकडे वळलेत, त्यामुळे त्यांना नेणं गरजेचं.
म्हणजे तुम्ही आत्ता जसं म्हणाला की किडनी फेल आहे हेच पेशंटना माहीत नसतं. म्हणजे ह्याच्यात अजून एक प्रश्न असा येतो की आपण रुटीन आपलं चेकअप, म्हणजे आपण निरोगी जरी असलो तरी एक वर्षातनं वगैरे आपलं रुटीन चेकअप करणं किंवा डॉक्टरांना कन्सल्ट करणं गरजेचं आहे.
हा, गरजेचं आहे.
पण त्यांना घाबरून पण जाऊ नये. कारण बऱ्याच वेळा रुटीन चेकअपमध्ये काय होतं की आतापर्यंत असे मी हजारो रुग्ण बघितलेले आहेत की जे कुठल्या तर तपासणीसाठी म्हणून गेले, थायरॉइड निघालेला आहे. आता थायरॉइड खरं तर आता हा थायरॉइड हा पण विषय मोठा आहे, पण थोडक्यात सांगतो की थायरॉइडचं व्हॅल्यू 5.5च्या पेक्षा जरा जास्त वाढली, 6 किंवा 6.5, आणि मग त्याला ती गोळी चालू झाली आणि तो गेली 10 ते 12 वर्ष गोळी खातोय आणि ते कधी कमी येतं थोडं परत वाढतं, कमी येतं थोडं वाढतं, पण आयुष्यभर त्याला पुढं गोळी लागलेलीच आहे. तर आयुर्वेदिक आमचे औषध चालू झाल्यानंतर लगेच ती गोळी बंद पण झालेली आहे आणि तो व्यवस्थित राहिलेला पण आहे. तर मग अशी गोळी चालू का करावी लागली, तर त्याला तिथं गेल्यावर अचानक सापडले म्हणून मुद्दामन तपासणीला जायला पाहिजे असं नाही, पण हेल्दी राहण्याच्या ज्या आयुर्वेदाच्या गोष्टी आहेत त्या अगोदर लक्षात घेतल्या पाहिजेत. म्हणजे जी लक्षणं सांगितली ते स्वस्थ राहण्यासाठी काय काय, तर तुमचं पोट साफ झालं पाहिजे, दुसरी गोष्ट म्हणजे भूक चांगली लागली पाहिजे, आणि तिसरी गोष्ट झोप चांगली लागली पाहिजे.
पोट साफ झालं.
ह्या तीन गोष्टी जर सगळ्या चांगल्या असतील माणसाच्या तर माणूस निरोगी असण्याची शक्यता जास्त असते. पण त्यातनं जर तुम्हाला काही वाटलं तर आयुर्वेदिक वैद्यांच्याकडे जवळच्या जावं आणि त्यांना नाडी दाखवून घ्यावी. त्यांना जर वाटलं तर इन्व्हेस्टिगेशन करायला हरकत नाहीत. म्हणजे इन्व्हेस्टिगेशन प्रत्येकाच्या काय दरवर्षाला केल्याच पाहिजेत असं नाही, पण जर त्या डॉक्टरना, संबंधित डॉक्टरना किंवा वैद्यांना जर वाटलं करून घ्या तर मात्र बिनधास्त करून घ्याव्या. कारण शास्त्र ही अशी गोष्ट आहे की ती बहुअंगी किंवा बहुआयामी. मी फक्त नाडींनाच पेशंट बघणार, दुसऱ्या कशानही बघणार नाही हे म्हणणं पण तितकंच चुकीचं आहे.
बरोबर.
कारण मग दशविध परीक्षा आयुर्वेदानं सांगितलीच नसती ना. दर्शन, स्पर्शन, प्रश्न, आकोटन हे सगळ्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, प्रकृती, बल, वय, काल, सत्व, सात्म्य, आहार, हे सगळ्या गोष्टी का सांगून ठेवलेल्या आहेत, तर ते त्यांचं म्हणणंच आहे की शास्त्र हे बहुआयामी असतं, त्याला बहुपेढी असतं, म्हणजे त्याला तुम्ही प्रत्येक अँगलनं वाकवून पाहायला पाहिजे, मगच तुम्हाला कळणार की तुम्ही निरोगी आहात का स्वस्थ आहात.
अकोट.
त्यामुळे त्या त्या वैद्यांच्याकडे किंवा डॉक्टरांच्याकडे जाऊन आपल्याला तपासणं गरजेचं आहे. त्या
आता आजार म्हटलं, critical illness असेल, Emergency, हे सगळं जरी आपण धरलं तरी पुन्हा एकदा तो प्रश्न उपस्थित राहतो, तो म्हणजे लाईफस्टाईल. तर critical illness असताना पण लाईफस्टाईल कशी ठेवली पाहिजे आणि critical illness उद्भवू नये किंवा Emergency कोणती उद्भवू नये म्हणून कशा प्रकारची लाईफस्टाईल, दिनचर्या पाळली पाहिजे, असं आयुर्वेद किंवा तुमचं एक अनुभवातनं.
दिनचर्याच्या विषयी असा आहे की दिनचर्या म्हणजे एक दिवसाची गोष्ट नाही आहे, दिनचर्या ही सतत करण्याची गोष्ट आहे.
बरोबर
म्हणजे एखाद्या सेंटरमध्ये जाऊन 2-4 दिवस राहून मी दिनचर्या अंगीकृत केली एका 4 दिवसासाठी म्हणजे संपूर्ण मी आरोग्य प्राप्त केलं असं नाही होऊ शकत. तर सकाळी उठणं कसं असावं, किती वाजता असावं, इथून तुम्ही झोपेपर्यंत ज्या सगळ्या गोष्टी करता त्या दिनचर्येत येतात. तो एवढ्या छोट्या वेळेत सांगता येण्यासारखा नाही, त्यासाठी मोठा वेळ पाहिजे.
बरोबर बरोबर
तर आत्ता आपल्याला एवढंच म्हणू शकतो की संध्याकाळची लवकर जेवलं पाहिजे 7-7:30च्या आधी.
कुकरचा वापर 100% बंद केला पाहिजे, सगळ्या आजारांच्या बाबतीत आहे. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की ज्या आपण परंपरेनं पाळत आलेल्या खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पाळल्या पाहिजेत. म्हणजे आपल्या आजी आजोबांनी, पणज्यांनी असं कधीच सांगितलं नाही आम्हाला की तू सकाळी उठल्यावर 1 लिटर पाणी पे किंवा दिवसभर एवढं भरपूर पाणी पिलं पाहिजे, असं नाही सांगितलं ना.
बरोबर.
मग आपण आपल्या पुढच्या पिढीला ते का सांगावं? कारण तहान ही गोष्ट निसर्गाने स्वतःची स्वतःला दिली आहे. ज्यांना तहान लागेल त्यावेळेला पाणी प्यावं, भूक लागेल त्यावेळेला जेवावं आणि झोप आली की झोपावं. तर मग critical illness तुमच्या वाट्याला येतच नाही.
येणार.
दुसरी गोष्ट आहे की आपल्याला जर इतर आजार असतील, म्हणजे आता critical illness मधला एक उदाहरण सांगतो की डायबिटीस आहे पेशंटला, बरोबर आहे, आणि म्हणजे कालच्याच OPDला येऊन गेलेलं पेशंट की 10 वर्ष झालं डायबिटीस आहे पेशंटला. त्यांना विचारलं की मी तुमची शुगर जास्तीत जास्त किती वाढली होती आजपर्यंत, तर ते म्हणले जास्तीत जास्त आजपर्यंत तरी माझे शुगर 160 जेवल्यानंतरची आणि 110 किंवा 120च होत होती फास्टिंगची, नॉर्मल रेंज आहेत आणि औषधं चालू आहेत त्या पेशंटला.
बरोबर. चालू आहे.
मग जर एवढं चांगलं कागदामध्ये जर त्यांना रिपोर्ट दाखवत असेल तर त्याला इलनेस दुसरा व्हायला नसायला पाहिजे ना.
बरोबर.
नुसतं कागदाच्याच रिपोर्टवर आपण अवलंबून राहिलो तर त्यांना त्रास काय होता, तर दोन्ही पायांना पूर्णपणे नंबनेस, म्हणजे काहीही त्यांना जाणीव होत नाही, टोचलेली सुद्धा सेन्सेशन पूर्ण गेलंय.
सेन्सेशन.
मग डायबेटिक न्यूरोपॅथी त्याला पूर्ण डेव्हलप होतंय आणि शुगर कंट्रोलमध्ये असताना, HbA1c नेहमी चांगला त्याचा कंट्रोलमध्ये असताना, तर फक्त कागदावर जाण्यात सुद्धा अर्थ नाही आहे. आयुर्वेदाचं असं म्हणणं आहे की नुसती शुगर वाढली म्हणजे तुम्ही आजारी नाही आहात, तर ती शुगर ज्या अवयवांच्याकडून कन्झ्युम झाली पाहिजे, लिव्हर असू दे, किडनी असू दे किंवा ब्रेन असू दे, ह्या सगळ्या आजारांच्या मध्ये, ह्या सगळ्या अवयवांच्या मध्ये ती शुगर वापरण्याची क्षमता निर्माण होणं म्हणजे स्वास्थ्य. मग ते आपोआपच ब्लडमध्ये तुम्हाला कमी दिसायला लागेल आणि मग तुम्हाला असे डायबेटिक रेटिनोपॅथी, डायबेटिक न्यूरोपॅथी असे आजार होणार नाही.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला ज्यावेळेला असा काही आजार होईल त्यावेळेला जर तुम्ही आयुर्वेदिक वैद्यांच्याकडे जाऊन प्रॉपर ट्रीटमेंट घेत राहाल तर मग तुम्ही critical illness मध्ये, कारण सगळे डायबिटीसचे पेशंट आपण पाहतोय की किडनी फेल्युअरमध्ये परावर्तित व्हायला लागलेले आहेत.
बरोबर.
अगदी पूर्वीच्या काळामध्ये फक्तच डायबिटीसचे असायचे, पण सध्या अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की ज्यांना हायपर टेन्शन आहे, ब्लड प्रेशर वाढले आहेत, असे पेशंट सुद्धा सध्या खूप मोठ्या प्रमाणात किडनी फेल्युअरमध्ये जात असताना आपण पाहतोय सध्या.